मुलांची मोबाईलची सवय कशी मोडायची, पार्ट 3. लक्षात ठेवा की कधीच मुलांना पॅसिफायर म्हणून मोबाईल देऊ नका. पॅसिफायर अर्थात की तो काहीतरी चिडचिड करतो आहे, तो काहीतरी रडारड करतो आहे किंवा तो काहीतरी धिंगाणा करतो आहे, तर सगळ्यात सोपं आपल्याला काय असतं की घे मोबाईल घे आणि बस एका ठिकाणी. तर हे करू नका, हे मोडीत घाला. म्हणजे हे तुम्ही करायला चालू केलेलं आहे आणि आता त्याला सवय लागलेली आहे, पण आता तुम्हाला हे करायचं आहे की हे करणं बंद करायचं आहे. कारण त्याला जर का समजलं की असं केल्यावर मोबाईल मिळतो, तर ते परत परत तो करत राहतो. सो म्हणजे जेव्हा ही गोष्ट तुम्ही पॅसिफायर म्हणून मोबाईलचा वापर करणं कमी करता, तर ऑटोमॅटिक तुम्हाला लक्षात येतं की त्याचे टेम्पर टँट्रम सुद्धा कमी होतात, त्याची चिडचिड सुद्धा कमी होते. इनाम म्हणून, कशाचाही इनाम म्हणून, प्राईज म्हणून किंवा त्याला अमिष म्हणून मोबाईल कधीच देऊ नका की तू हे केलं तर मी तुला मोबाईल देईल. तर हे जेव्हा तुम्ही करता तर अगेन त्याला असं वाटायला लागतं की मोबाईल काहीतरी खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे, म्हणजे ती आपल्याला म्हणजे चांगली आहे, हे केल्यावर आपल्याला ते मिळत आहे. आलं का लक्षात? सो म्हणून मोबाईलचा वापर एकतर रेन्फोर्समेंट म्हणून किंवा दुसरी गोष्ट पॅसिफायर म्हणून करायचा नाही. To be continued, part 4.